खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Shinde गटाचे आमदार अनिलभाऊ बाबर यांचं वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी आकस्मिक निधन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार अशी त्यांची ओळख होती. अनिलभाऊ बाबर हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. निमोनिया झाल्याने आमदार बाबर यांच्यावर सांगलीत उपचार सुरू होते. आज बुधवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे ते विद्यमान आमदार होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार सदाशिवराव पाटील यांचा आमदार बाबर यांनी पराभव केला होता. आमदार बाबर यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आता शिंदेंची शिवसेना असा राहिला आहे. आमदार बाबर हे सन एकोणावीसशे नव्वद, एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला विधानसभेला आमदार म्हणून ते निवडून आले होते. शिवसेनेत फूट पडल्यापासून आमदार बाबर यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. महाविकास आघाडीवर आपली नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला सुरुवातीपासून खंबीर साथ दिली होती. गुवाहाटीमध्ये अनिलभाऊ बाबर एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. त्यांनी खानापूर आटपाडी या दुष्काळी टापूत टेंभू योजनेचे पाणी पोहोचवले होते. त्यामुळे त्यांचा पाणीदार आमदार अशी देखील ओळख निर्माण झाली होती. आमदार बाबर यांच्या निधनाने खानापूर विधानसभा मतदारसंघासह सांगली जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.